मोहोळ तालुक्याच्या दक्षिण भागातील 50 गावे वर्षानुवर्षे विकासापासून कोसो दूर राहिले आहेत. 2014ला आमदार रमेश कदम यांनी विकासाचा धडाका सुरू केल्यानंतर अनेकांना वाटलं की आता मोहोळ तालुक्याचा विकास नक्कीच होईल. मोहोळ मतदारसंघातील अनेक प्रश्न मार्गी लागतील. परंतु आमदार रमेश कदम हे महामंडळाच्या घोटाळ्याप्रकरणी जेलमध्ये बसले. त्यामुळे मोहोळ तालुक्याचा रखडलेला विकास तसाच राहिला. 2019च्या विधानसभा निवडणुकीत मोहोळ विधानसभेतील मतदारांनी यशवंत माने यांना आमदार म्हणून निवडून दिले. सुरुवातीला आमदार यशवंत माने यांनीही संपूर्ण विधानसभेचा विकास करणार असे भासवले. परंतु आमदार यशवंत माने हे संपूर्ण विधानसभेचा विकास करण्यात अयशस्वी झाल्याचे पाहायला मिळत आहे. आमदार यशवंत माने हे वारंवार प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगत असतात की मोहोळ तालुक्यातील सर्व भागात रस्त्यांची कामे झाली आहेत. कोट्यवधी रुपयांचा निधी रस्त्याच्या कामासाठी खर्च केलेला आहे. परंतु मोहोळ तालुक्याच्या दक्षिण भागातील रस्त्यांची कामे जशीच्या तशी रखडलेली आहेत. 5 वर्षे संपत आली तरी या भागातील रस्त्यांचा प्रश्न अद्यापही सुटलेला नाही. मोहोळ तालुक्याच्या दक्षिण भागातील अनेक गावांमध्ये आमदार यशवंत माने हे निवडून आल्यानंतर एकदाही गेलेले नाहीत. त्यामुळे या भागातील जनतेचे प्रश्न कोणाला सांगायचे आणि या भागातील मतदारांचे प्रश्न कोण सोडवणार असे अनेक प्रश्न या भागातील मतदारांना पडले आहेत. यामुळे आमदार यशवंत माने यांनी केलेले विकासाचे दावे खोटे आहेत. त्यांचा विकास हा फसवा आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत स्थानिक उमेदवारालाच प्राधान्य देण्यात येणार असल्याची चर्चा आता या भागातील मतदारांमध्ये ऐकायला मिळत आहे. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसकडून आमदार यशवंत माने यांची पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे येणारी विधानसभा निवडणूक आमदार यशवंत माने यांना खूप जड जाणार असल्याचे चित्र सध्या मोहोळ मतदारसंघात दिसत आहे. मोहोळ तालुक्याच्या दक्षिण भागातील अनेक प्रमुख रस्ते जसेच्या तसे आहेत. कुरुल ते सोहाळे, अंकोली ते इंचगाव, बेगमपूर वडदेगाव औंढी, तांबळे पोखरापूर, वडदेगाव ते इंचगाव असे अनेक रस्ते जसेच्या तसे आहेत. मग आमदार यशवंत माने यांनी रस्त्यासाठी आणलेला कोट्यवधी रुपयांचा निधी हा कुठल्या रस्त्यांवर खर्च केला असा प्रश्न या मतदारसंघातील लोकांना पडला आहे. त्यामुळे आमदार यशवंत माने यांचा फसवा विकास आहे अशी चर्चा आता लोकांमध्ये ऐकायला मिळत आहे.